त्याला सांगू नका बरं का, व्हायरल करेल तुम्हाला.
भाई तो अर्धा तासापासून गप्पा देतोय फक्त. हा, आणि
आणि अरे खरेदी वॅकेन्सी शोधतोय. जावं लागतंय.
नाही याच्याबद्दल नको म्हणू तू.
आपण त्याशी पकडू आणि टाकू.
नुसता रट्ट्या प्रोग्राम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे मी तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग आणि यावेळेस मराठीमध्ये व्लॉग करणार आहेत, कारण की तुम्हाला माहितीच आहे मी टायटल थंबनेलला यावेळेस या व्लॉगला नाही टाकत, पण नेक्स्ट व्लॉग काय आहे, कुठे चाललो आहे त्याच्या रिलेटेड तुम्हाला कळणारच आहे. आणि आवाज माझा थोडासा फाटणार आहे असं वाटतं मला, पण मराठी व्लॉगमध्ये कसं होतं काय होतं मला माहीत नाही, पण जे पण होईल एकदम रॉ होईल. आणि मित्रांसोबत चाललोय, कोणासोबत चाललोय, कुठे चाललोय, कसं जाणार आहे, काय प्लॅन आहे, सगळं मी तुम्हाला ऑन the way सांगतो, जसं जसं होईल तसं तसं सांगतो. ठीक आहे, चला आता सध्या मी घरातून निघालेलो आहे आणि सेव्हन हिल कडून आपण चाललोय थेट बाबा पेट्रोल पंप, तिथून टॅक्सी पकडून आपण पुण्याला जाणार आहे आणि पुण्याला मित्र भेटून नंतर आपण काय प्लॅन बनवतो ते बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही इथे बस स्टँड बघताय, छत्रपती संभाजीनगरचं मध्यवर्ती बस स्टँड आलेलो आहे आणि ऋषी मला सोडायला आला होता.
जिथं आम्हाला बस भेटत नाही.
तर हा, जिथं आम्हाला बस भेटत नाही आहे. आणि आता बघू आपण, मी विचारून बघितलं 3:30 वाजता बस आहे डायरेक्ट ई बस, मला त्याच्यातून जायचं होतं, नाहीतर मग मी टॅक्सीचं ट्राय करतोय, पण टॅक्सीवाले पण भेटत नाही आता, दुपारचा वेळ म्हणून 1:30 वाजले. बघू आता काय भेटतं काय नाही. आता ही बस पण येत आहे जात आहे, पण बसवाले म्हणता डायरेक्ट 8-9 वाजेल. आता 8-9 वाजता तिथं पोहोचलो तर मग विषय होऊन जायचा आपला. त्याच्यामुळे मी ट्राय करतो लवकरात लवकर निघण्याचा, आणि आपण कसं जातो ते थोड्या वेळात कळणार आता.
तू एक काम कर, बसवाल्याला म्हण तू साईडला सर, मी बस चालवतो, <laughs> लवकर पोहोचवतो.
हां बाई, लायसन काय, मी 100 किलोमीटर पण गाडी चालवली नाही आहे ना म्हणतोय. बट ठीक आहे, बघू आता पुण्याच्या गाड्या येत आहे, पण मला आता बसवर भरोसा नाही आहे, कारण की एका कंडक्टरनेच सांगितलं की बसनी तुम्हाला डायरेक्ट 8-9 वाजतील. तर मित्रांनो, आता बसलोय आपण कॅबमध्ये आणि कॅब आपल्याला भेटली ऑनलाईन पण आहे. इथे बसलेले सर वगैरे, मागं काका तर एकदम डेंजर विषय आहे, म्हणजे काय झोपायचे विषय आता. आणि समोर पण त्या सरांना एक दीड तास थांबवलंय. आता बघू, आता तुमच्यावर डिपेंड आहे आता ते किती वेळात जायचं. आता
जाऊ, सावकाश जाऊया.
सावकाश जाऊया म्हणताय, आता काही विषय नाही.
सगळ्यांना घरी जायचंय.
नाही, मला घरी नाही यायचंय, आपल्याला आता पुढे जायचं अजून, आपण तिथून अजून पुढे जाणार आहे. मित्राची गाडी आहे, आता तिथून आपल्याला टाइम किती होतो रात्री निघायला ते बघूया. आणि 7 वाजता माझं एक्सपेक्टेशन आहे, आता भाऊ आपल्याला सोडतील, पण भाऊचं काही खरं दिसत नाही, बुधवार आहे स्पेशल म्हणून. तर बघू आता काय होतं.
भाऊ एकदम खुश दिसायले, कारण की सगळे सीट लवकरात लवकर भरले म्हणून, आहे की नाही? गाणे पण लावले एक साईडला, कॉपीराईट आपण बंद करूया आता. आणि पावसा वातावरण एकदम खोल झालंय डायरेक्ट, बघू शकता तुम्ही. दाखवली भाई, मी शॉक झालो डायरेक्ट, म्हणजे माझी पण नाही खरंच बरं का, खरं सांगतोय मी, माझी पण नाही, मी जास्त शिकलाय पण तरी एवढे भारी हँडरायटिंग. चौथीला 4 वेळाच फेल झालोय मी, बाकी काही विषय नाही, पण भाऊची हँडरायटिंग बघून डायरेक्ट सगळे शॉक झाले. आणि पाऊस पण आला त्यावेळेस.
त्याला सांगू नका बरं का, व्हायरल करेल तुम्हाला. व्हिडिओ काढतोय, व्हायरल करेल तुम्हाला, सांगू नका त्याला काय.
हळूच व्हिडिओ करा.
सांगायचं नव्हतं ते.
ते हुशार आहे ते, तसं व्हिडिओ वगैरे काढणार नाही तो.
आता सावरून घेऊ नका.
बघा युट्यूबला बघा आता डायरेक्ट.
बरं काय विषय नाही, आपण आता नगर क्रॉस केलेले, 4:30 वाजवले भाऊंनी. नगरच्या थोडंच पुढे आलोय आणि आता इथे थांबलोय. एक त्यांना मूत्र विसर्जन करायचंय म्हणून एकदम तुंबाड झालंय त्यांचं. तर आता आपण या ठिकाणाहून पुण्याला थोडा वेळ लागेल, मला तर वाटतंय संध्याकाळीच पोहोचू आपण, पण बघूया तिथून हर्ष आता कुठपर्यंत येतो, कुठून पिकअप होतं आपलं. आणि काय विषय नाही, आता मी जास्त बोलू नाही शकत कॅबमध्ये, कारण की कॅबमध्ये सगळे वेगवेगळे लोक आहे, काही कम्फर्टेबल आहे काही नाही आहे, पण ठीक आहे. आता ड्रायव्हर भाऊ म्हणून एक नंबर आहे, पण काही विषय नाही. जेव्हा व्हिडिओ बघून तेव्हा नाद करू. या फेस बघून घ्या एकदा. पुढं पुण्यात वगैरे दिसले ना, भाऊचं नाव भरत आहे, भाऊ तर नाही म्हणता येणार, काका काका म्हणलं तर डायरेक्ट ते हाणतील मला धरून. भरत नाव आहे, दिसलं ना मला सांगा फक्त, कमेंट करून सांगा, ठीक आहे.
मोठी गोष्ट दिसली मला, महाराजांची प्रेम आणि एकच नंबर. म्हणजे इथं उतरलोय मी आता, हे गुंजन टॉकीज म्हणून आहे, ऑटोसाठी वाट बघतोय आणि मग हर्ष येईल, मग बघू आपण. तर मी आता उतरलोय, 509 चौक काहीतरी आहे आणि इकडे विश्रांतवाडीच्या रोडनी मला जायचं आहे. म्हणजे मला जायचं होतं ऑटोने, पण ऑटो काही भेटली नाही. तर हर्ष इकडे येतो आता, बघू आता केव्हा येतो, किती वेळ लावतो. भाई तो अर्धा तासापासून गप्पा देतोय फक्त की येतो येतो. बघू आता आल्यावर बोलू आपण.
भाई ऑटोमॅटिकली डायरेक्ट अंडरग्राऊंड जाते पुण्यातली मेट्रो.
कोणते? पुण्यातले मेट्रो, हे जे वर मेट्रो पूल दिसतात.
हा हा, पण इथं 100. येस, डायरेक्ट 100.
बघू घ्या, हे फेस बघू घ्या पुढे बघ.
हा,
हे आता इथं बाणेरच्या पुढे थांबलोय आणि इथं यांना काहीतरी घ्यायचंय.
कोणतं ते मेगाच मार्ट आहे.
आता हे कुठं बनवणार आहे?
ए, आम्ही ना कोणतं विकास, कोणतं मराठी, कोणतं मराठी आता पंचायत बघा तिथं mega mart, Vishal mega mart, Vishal mega मार्टला आलोय आम्ही आणि आता खरेदी जॉब वॅकन्सी शोधतो.
Mega mart, Vishal हा. आणि वॅकन्सी काय माहित काय शोधताय. मॅगी वगैरे घेतली, पण मॅगी कावर घेतली? कुठे कॅम्पिंग करायचं काय सीन आहे पण?
भाई, याच्यावर मला काय माझी डेट पुसली यांनी, याच्यावर डेटच नाही.
हा डेट बाई, एक्सपायरी डेट दिसत नाहीये.
का बरं नाही?
काय विषय?
आपली फक्त कॅम्पिंग कॅन्सल झाली, पण कॅम्पिंगचं सामान घ्यायला लागेल.
कॅम्पिंग कॅन्सल झाली, पण कॅम्पिंगचं सामान घेतोय. हा
रात्री अपरात्री झोप लागल्यावर पुढे.
आता बघू आता काय विषय आहे काय नाही कॅम्पिंगचा.
भाई, सेफ्टी घेतली का?
सेफ्टी घेतली का?
सेफ्टी काय घ्यायचं?
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ताम्हिणी घाटामध्ये थांबलेलो आहे आणि काळ्या रात्रीत आपण काजवांसाठी थांबलेलो आहे.
काय काय रात्रीत
बघूया आता
पण आम्हाला काजवेन काजवे काजवांची काजवी.
काजवे बघायचे. तर या झाडामागे काजवे आहे.
अरे, या झाडावर आम्ही 5-5 वर्षापासून
नाही हा नाही, तू बाजू.
काजू आहे.
काजू बघत आलोय, पण आज आमचं बॅड लक असं आहे, अजून पण आम्हाला दिसत नाहीये.
आता 3 पर्यंत थांबू.
काय आता आता
आमच्यासोबत एवढा मोठा काळ्या रात्रीचा राग एक पोरगा आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आज संकटातनं जावं लागतंय.
नाही, याच्याबद्दल नको बोलू तू.
तुझ्याबद्दल बोलतोय तो.
दोघांचा कलर दिसतोय.
पण ठीक आहे, बघू आता काजवे येता खाली का नाही
येता नाही रे, टाइम आहे.
बघू. हा
चार्जिंग करताय ते
चार्जिंग
चार्ज होत आहेत ते सध्या.
या झाडावर असतात ते.
चार्ज होत आहे, बघू आता. रात्रीचे 1:30 वाजलेला आहे आणि आम्ही आता
टाइम
एक
सध्या मॅगी बनवायचा प्लॅन आहे इथे, तर बघूया बनता का नाही.
काय झालं काय यांना? मॅगी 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 बनवायचा प्लॅन चालू आहे आता. मॅगी कशा प्रकारे या ठिकाणी बनणार आहे आणि जुगनूंचा आस्वाद आपण या ठिकाणी समोर घेणार आहोत. पण त्याच ठिकाणी आपण बघूयात की कोणती मॅगी आणि कशी बनते आणि कशी खाणार आहेत, कारण की खूप कमी गोष्टी आहेत सध्या तरी सामानामध्ये आपल्या. तो लाईट लावलेला आहे तिथे, प्रॉपर सेट केलेला आहे त्या गाडीला. त्या ठिकाणी मॅगी बनण्यात सुरुवात झाली आहे आणि त्याचप्रमाणे एक दोन जुगनू आपल्याला दिसले.
यशस्वीपणा यशस्वीपणा आलेला आहे. आपण ते अशी पकडू आणि टाकू, अशी पकडू आणि टाकू.
<laughs>
आपलं फूड ट्रक पण आहे.
फूड ट्रक पण आहे. बाणेर आणि हिंजवडीला दोन शाखा आहे, एक आपला कट्टा आणि एक व्यंकटम म्हणून.
तोच आहे का?
जिथं पण व्हिजिट केलं तिथे फक्त माझं नाव सांगा, भेटून जाईल.
20% डिस्काउंट आपल्याकडनं. जयेश @30%.
हर्षचं नाव सांगा.
नाही भाई, याच्याकडनं आपण घेऊन टाकू. स्पॉन्सर करतील हा याच्यात.
मस्त प्रकारे या ठिकाणी मॅगी बनवण्यात आलेली आहे आणि त्याचा सुगंध पण एकदम मस्त आहे.
कलर बघू
फक्त एवढं आहे की सुगंधामुळे कोणी या जंगलातले प्राणी नाही आले पाहिजे, नाहीतर मग माझं काही विषय नाही.
नाही, आपण त्यांना पण देऊ.
नाही नाही, ते मॅगी नाही खाणार, मॅगी तर तुम्हीच खाणार.
त्यांना पण देऊ आपण. त्यांना मिल बाटके खाई. ठीक आहे ना, आपण मॅगी खाऊ.
मॅगी नाही, मॅगी तर तुम्हीच खाणार आहे, पण मॅगी सोबत ते तुम्हाला खातील.
येस, ते पुढचे करतील.
आज काय विषय बघू आता. वास तिथपर्यंत जाईसपर्यंत जाऊपर्यंत काय होतं काय माहित, आता बघू.
22 पर्यंत.
बघा मागच्या गाड्या येतात आहे, थांबताय, बघताय काय करताय आणि जाताय. काय विषय नाही भाऊ. राम राम. मग पूर्ण अंधार, काळोख वगैरे सगळीकडे, चारी साईडला काळोख आहे. फक्त या ठिकाणी आपण मॅगी वगैरे बनवतोय. आता हे बघा, ह्या चारी साईडला ती कार आहे तिथे आणि या चारी साईडला अंधार अंधार आहे. हे बघा, हे समोर जुगनू दिसतंय आम्हाला. आम्ही पकडण्याचा प्रयत्न तर करतोय, पण बघूया सापडता का नाही.
पडला.
एवढ्या काळ्या अंधारमध्ये फक्त काही विषय व्हायला नाही पाहिजे. बघा सापडला सापडला सापडला, सापडतो तर आहे त्याला, पण तो बघ, अरे अरे तो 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 वर चाललाय, वर चाललाय बघा. हा मला वाटत दिसतंय का नाही दिसत आहे, पण गेला यार.
गेला, त्या साईडला गेला. तो घेऊन चालला आपल्या जंगलात.
जंगलात नाही जाऊ शकत आपण. जंगलात ते बघ, जंगलात जंगलात खूप दिसतंय हा.
तो चाललाय बघ, इकडे पण आहे. इथं या साईडला जास्ती वाटतं बघ.
या साईडला जास्त आहे.
गाडी खूप माग आहे.
आणि अंधारामुळे माहिती आहे का, स्टेबिलायझेशन प्रॉपरली वर्क पण नाही करत आहे, म्हणजे स्टॅबिलायझर गिम्बल. बघूया आपण.
तरी मी ट्राय करतोय प्रॉपरली. हे बघा, आत्ता एक गाडी गेली खूप वेळानंतर. गिम्बलची तर पूर्ण कॅमेरे इकडं कसं काय व्हायचं याचं आता काय माहित, बघू. ठीक आहे, काळोख दिसतोय पण एकदा आवाज आहे का? नुसता रट्ट्या प्रोग्राम चालू आहे. बघूया आज जुगनू भेटता का नाही भेटत, बघूया. झाडं हलवतोय कारण की जुगनू याला त्या बॉटलमध्ये पकडायचे. हर्षने गाड़ी चालू कर दी, इसको तो जुगनू नहीं मिलेगा. भाई जुगनू कब मिलेगा?
टाइम लगेगा. मला ब्लॉग मध्ये घेतोय. चल ना कौशिक, एखादा पकडू चल. चल ना मग, मी काय म्हणतो, तिकडे आहे रे मोठे, पण जंगल घुसावं लागणार आहे. तेव्हा नाही
हा झाड हलवायचा प्रयत्न केला पण इथून पण काही जुगनू येत नाही बाहेर. हे जुगनूला मराठीत काय म्हणता?
भाई, 3चा टाइम आहे, 3 वाजता काजवे, काजवा महोत्सव, काजवा महोत्सव.
काजवे. काजवे येत नाहीये. आणि काजव्यांच्या ऐवजी माहितीये का गाड्या एवढ्या येतात आता, म्हणजे कायच बोलू आता, जाऊ दे. मला वाटतंय गाड्यामुळे आणि पाऊस नाही पडलाय त्याच्यामुळे येत नसेल.
पावसामुळे त्यांचे बल्ब पेटत नाही.
<laughs> पावसामुळे बल्ब पेटत नाही असा काही विषय आहे. आता एक खाईमध्ये तू घाबरू नको.
हळू जाऊ नकोस. कोणाला काही माहिती असेल तर आम्हाला इन्फॉर्म करा जुगनू बद्दल. त्यांना खायला काय लागतं ते पण सांगा.
हा हा हा, म्हणजे जसं कुत्र्याला आपण बिस्किट वगैरे दिल्यावर कसं येतो तसं <laughs>
डॉगेश डोळ्यात नको आता फोकसच मारतोय.
असा विषय आहे. आता बघू, काय विषय नाही. अरे बाप, मला पुढचं काहीच दिसत नाही डायरेक्ट.
नाही, अंधार वाढलाय खरंच ना.
अंधार हा डेंजर वाढलाय बरं का.
हे तोच एक याची लाईट आहे रे ती.
सो मित्रांनो, फायनली भेटला आहे जुगनू.
लाईट बंद कर.
आता याच्यात लाईट आहे बघा. लाईट तर मी टॉर्च चालू ठेवली आहे, पण हा लाईट जेव्हा लावा ना स्वतःचा, मी तेव्हा माझा लाईट बंद करतो. अंधारात मी दाखवतोय, काहीच टॉर्च नाही आपल्याकडे. हे बघा, त्याचाच लाईट दिसतोय फक्त. फोकस पण होत नाही रे भाई, फोकस पण होत नाही त्याच्यावर.
नाही होणार.
बघा डीम होत चाललंय, <laughs> त्याची बॅटरी लो होते थोडी.
एड्या डीम होत चालली लाईट.
काय विषय नाही, हा एकदम जुगनूच आहे. आता चमकवतोय, थोडं थोडं चमकवतोय. भेटला फायनली. एक तासाच्या नंतर आपल्याला एक भेटलाय.
तासा बघू आता किती तासाने किती किती भेटतं.
बघू आता किती अजून भेटता.
चला आपण एक पान तोडू त्यांच्यासाठी.
<laughs> हा, आता हे एक पान तोडलंय त्यांनी. आता हे पान त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे या जुगनूची लाईफ थोडीशी वाढेल. फायनली आईच्या गावात रे. इथे मी टॉर्च जेव्हा लावतोय ना, माझ्या बाजूबाजूला किडे जास्त येत आहे अजून. जुगनू सोडून किडे सगळे येत आहे भाई. आणि फायनली खूप प्रयत्नानंतर भेटला एक जुगनू आईच्या गावात. मी टॉर्च बंद करतो भाई, खूप डेंजर किडे.
डेंजर किडे भाई, डेंजर किडे. हातावर इकडं तिकडं सगळीकडे बसताय भाई बंद. फायनली दोन जुगनू भेटले आपल्याला आणि ते आम्ही बॉटलमध्ये टाकले, कारण की त्यांना श्वास घेता आला पाहिजे. हे बघा, एक इथे आणि एक खाली आहे. दोघं चमकताय, पण मी टॉर्च लावल्यामुळे चमकत नाहीये. आणि हर्षने आता त्याच्यात पान टाकले, कारण की पान पाहिजे त्यांना खाय प्यायला.
त्यांना खाय प्यायला.
बघू आता जिवंत राहता का नाही राहता, बघू.
राहता राहता पालन पोषण करू आम्ही त्यांचं.
चलो, पालन पोषण करणार आहेत. आणि आपलं काय सीन नाही. आता सध्या 2:30-3 वाजले, अडीच वाजले वाटतं, रात्रीचे 2:30. आणि आपण इथून निघूया आता. काय काय प्लॅन आहे आता नेक्स्ट?
रिसॉर्टवर थांबायचं.
रिसॉर्टचा प्लॅन आहे, बघू, नाही तर मग काय प्लॅन बनतो ते वगैरे. सुमसामच आहे अजून पण रोड फुल एकदम. गाडीचा टॉर्च लावला तर. ऑल राईट, तर मित्रांनो आपण आलेलो आहे ऑलरेडी लॉजिंगमध्ये आणि ऑलमोस्ट 3:30-4 वाजले. तर लॉजिंगमध्ये आपण रेस्ट करून दुसऱ्या नाही ह्याच दिवशी सकाळी जाणार आहोत आणि रायगड आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. सो या ब्लॉगपर्यंत जितके पण लोक बघत असतील त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगसाठी तयार राहा. नेक्स्ट ब्लॉग, कारण की रायगड आहे मेन, त्यासाठी आपण मराठीमधून ब्लॉगिंग करतोय. सो इथपर्यंत जर्नी कशी वाटली, काय वाटली, कमेंट सेक्शनमध्ये पक्का सांगा. आणि मराठीमध्ये स्पेशली ब्लॉग करतोय तर ते पण कसं वाटलं ते पण सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची, परिवाराची, तुमची.